नमस्ते, मी Hemlata Sachin Kokare, B S C L L B. आपल्या आजच्या विषय गणित या विषयामध्ये आपण एक ते दहा अंक कसे वाचन करणार आहोत किंवा कसे काउंट करणार आहोत ते चित्रांद्वारे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ खूप गमतीशीर आहे बरं, त्यामुळे तुम्ही अजिबात स्किप करू नका व्हिडिओ, नाहीतर ते सांगते ना ते तुम्हाला काहीच समजणार नाहीत आणि यातल्या गमती जमती काय आहेत ना ते सुद्धा समजणार नाही. म्हणून please don't skip the video, it is my humble request. So आता आपण एक ते दहा अंक वाचन करूयात. उभा एक. आता उभा एकला आपण चित्र काढलेलं आहे एक घर, तसेच आडवे दोन. आता तुमच्यासारखी छान छान दोन मुले काढलेले आहेत, उभा एक आणि आडवे दोन, एक आणि दोन मुले आहेत. आता गाठीचे तीन. ह्या मुलांच्या घराच्या पुढे तीन झाडे आहेत, एक दोन तीन. आता तीन झाल्यानंतर गायला पाय चार, चार झाडांना पाने चार आपल्याला या चित्रामध्ये दिसते, एक दोन तीन चार, चार पाने आहेत. चार झाल्यानंतर हाताची बोटे पाच, पाच काय घेतले आहेत आपण, झाडाला आलेले गोड गोड आंबे. आता पहा, एक दोन तीन चार पाच, हे गोड गोड आंबे आपण चित्रांमध्ये घेतलेले आहेत. ते किती आहेत, पाच. आता हाताची बोटे पाच झाल्यानंतर कोणता अंक येतो बरं, उलटे तीन सहा. आता उलटे तीन सहा मध्ये चित्र कोणती दिसतंय, आईस्क्रीम दिसतंय बरं. आईस्क्रीम कसे आहेत बघा, छान छान आहेत. एक दोन तीन चार पाच आणि सहा, हे आपण आईस्क्रीमचे चित्र घेतलेले आहेत सहा. आता सहा झाल्यानंतर असतं गुरुवाला शिंगे सात, गुरुवाचे शिंगे सात. आता सात काय घेतलेले आहेत, मुलांना खेळायला चेंडू घेतलेले आहेत, बॉल घेतले. आता बघा, एक बॉल, दोन तीन चार पाच सहा सात, हे सात आपण चित्रांमध्ये चेंडू काढून घेतलेले आहेत. आता सात झाल्यानंतर छत्रीला काड्या आठ, आठ आपण काय घेतलेले आहे, चेंडू बरोबर खेळायला एक बॅट घेतलेले आहे. किती बॅट आहेत चला पाहूया, एक दोन तीन चार पाच सहा सात आणि आठ, अशा आपण आठ बॅटचे चित्र काढून घेतलेले आहेत.
आता छत्रीला काड्या आठ झाल्यानंतर उलटा एक नऊ. आता नऊ काय घेतलेले आहेत? मुलं खेळून आलेली आहेत बरं, आणि त्यांना आईने छान छान लाडू केलेले आहेत. आणि ते लाडू किती घेतलेले आहेत? नऊ. आता मोजून घेऊया आपण किती लाडू आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नऊ लाडू झाले. आता नऊ झाल्यानंतर पुढचा शेवटचा अंक काय येतो? एकावर पूज्य दहा. एकावर पूज्य दहा म्हणजे एकावर शून्य दहा. आता आईनी मुलांना लाडू खाल्ल्यानंतर ग्लासमध्ये पाणी प्यायला दिले बरं. आता पाणी भरलेले ग्लास किती आहेत बघा, आपण मोजून घेऊया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे आहे छान छान पाण्याने भरलेले ग्लास ते आईने आपल्या मुलांसाठी दिलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? खूप मजेशीर हा व्हिडिओ आहे. असेच व्हिडिओ तुम्हाला मी पुढे पण छान छान घेऊन येणार आहे. म्हणून हाच व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. आणि इथेच आपण थांबूयात. धन्यवाद.